महामानव गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या कृपेने मी आज आपणापुढे उभी आहे, या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि आपल्या आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांना प्रथमतः माझे त्रिवार वंदन. आज अचानक आम्हाला इथं भेट देऊन ही जी वेळ आली आणि आमचा एवढा बाईने आमचा मानपान केला आणि ही वेळ आली, फारच चांगली झाली. खूप चांगलं काम केलं. मी बाल विकास प्रकल्प अधिकारी होती. मी 40 वर्ष सर्व्हिस करून 22 वर्ष झालं रिटायर झाली. आज माझं वय 80 आहे, पण मला आजही इतका धम्माचा आवड आहे. आणि ज्यांच्यामुळे मला ही प्रगती झाली, शिक्षण तर सावित्रीबाईंनी दिलं, परंतु उत्कर्ष आणि वरचं जे जागा मिळाल्या ते आपल्या भारतीय संविधानाने दिल्या. की बाबासाहेबांचे आभार आहे की माझं वेळोवेळी प्रमोशन होत होतं. मी क्लास 2 पासून क्लास 1 पर्यंत मी सर्व्हिस केली आणि सुखरूप रिटायर झाली. मी कोणाच्याही याच्यात नाही, मी कब्बर कोणाचा चहा पिला नाही, मी कोणाला काही मागितलं पण नाही. म्हणून आणि बाबासाहेबांनी जे सांगितलं की आपला 20% रक्कम धर्माला द्या आणि ते मी देत आहे. मी माहूरला एक 6.5 फुटाचा बाबासाहेबाचा एक पुतळा दिला 50,000चा, माझ्याच यांनी दिला. आणि जे वाईला एक बांधकाम केलं विहाराचं, त्याला सुद्धा माझी टाईल्स. आणि ज्या ज्या ठिकाणी धम्म परिषदा होतात त्या ठिकाणी माझं 5, 10 हजार, 15 हजार, 20 हजार मी अनुदान देतो. आणि मला माझे मालक PI होते, त्यांची मला पेन्शन मिळते आणि माझीही मिळते. मी सुखरूप आहे. मला कोणत्याही प्रकारची बिमारी नाही, BP नाही, अगर शुगर नाही, कोणत्याही प्रकारची नाही. ठीक आहे. तर मी आज एक रमाबाईवर एक गाणं म्हणणार. माझी रमा गुणवान, किती सांगू समजून, भीमरायाला शोभली राणी, व्हा ग मुलींनो रमाई वाणी, व्हा ग मुलींनो रमाई वाणी. भिक्खू धोतरेची कन्या गुणवान, सपकाळ घराण्याची वाढविली शान. होती गुणवान स्वाभिमानी, व्हा ग मुलींनो रमाई वाणी, व्हा मुलींनो रमाई वाणी, डोईवरचा पदर कधी पडलाच नाही, गरिबीचा गाडा कधी अडलाच नाही. होती शीलवान स्वाभिमानी, आग मुलींनो रमाई वाणी, आग मुलींनो रमाई वाणी. जिजाऊ सावित्री जिजाऊचा आदर्श ठेवूनी, वीरमातेची गाऊया गाणी. वीरमातेला वंदन करुनी, आग मुलींनो रमाई वाणी, आग मुलींनो रमाई वाणी. रमा माझी गुणवान किती सांगू समजून, भीमरायाला
पैसे आमच्या काकाकडे दिला इकडे ढवळे, ते देगलूरला आल्यात मग तुला सांगतो, त्यांनी दिल्या का ते त्याला द्यायला लावलो. त्याच्यापाशी ठेवून आलो मी पैसे, आठवणच नाही मला तुला द्यायला.
रमाई वाणी. जय हिंद.
मी सकाळी गेला होता, संध्याकाळ टाइम होता मला.